श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 166. इतके ऐकल्यावर राम म्हणाला, निरनिराळ्या ब्रह्मांडातील प्राण्यांच्या वासना आणि त्यांची कर्मे भिन्न असतात. त्याप्रमाणे एकाच नगरातील प्राण्यांची कर्मे आणि वासना भिन्न असल्या पाहिजेत. तसेच स्वप्नाप्रमाणे जागृतीत देखील प्रत्येक प्राण्याला अनुभूत होणारी परिस्थिती भिन्न असली पाहिजे, पण तसे अनुभवाला येत नाही. वसिष्ठ म्हणाले, सर्व जीवांच्या संविदेचे नियंतृत्व ईश्वराकडे असल्याने त्याने आखलेल्या नियतीच्या धोरणाने सर्व जीव व्यवहार करीत असतात. जीव हा ईश्वराचा अंश असल्याने त्याच्या वर्तनाचा क्रम ईश्वराच्या संकल्पानुसार चाललेला असतो. जीवांची कर्मे परस्परांशी संलग्न असल्यामुळे त्या कर्मांची फले देखील परस्परांशी संबद्ध होऊनच प्राप्त होतात. ब्रह्म उदासीन असताना त्याच्यावर निरनिराळ्या भावनांचा अध्यास होऊन निरनिराळे आकार दिसतात. कारण ब्रह्मामध्ये ज्या तऱ्हेची भावना करावी तसे दिसणे हा चित स्वभाव आहे. त्यामुळे त्याविषयी प्रश्न करता येत नाही. ब्रह्मामध्ये निरनिराळ्या वस्तूंचे आकार भासमान होतात हा ब्रह्माचा दोष नसून तो भावना करणाऱ्या जीवांच्या कल्पना वैचित्र्याचा दोष आहे. तसेच विचित्र फल प्राप्त होण्यास किंवा चिंतकाचा मनोरथ कारणीभूत असून त्याचा दोष ब्रह्माकडे जात नाही. जगातील सर्व प्राणी ईश्वराच्या संकल्पाने निर्माण होत झालेले असल्याने त्याच्या संविदेची प्रतिबिंबे सर्व जीवांच्या हृदयात सारख्याच तऱ्हेने पडतात. त्यामुळेच प्राण्यांचे परस्परांशी व्यवहार होऊ शकतात. राम म्हणाला, ईश्वर हा जर बिंब आहे आणि सगळे जीव जर त्याची प्रतिबिंबे आहेत तर जोपर्यंत बिंब आहे तोपर्यंत त्याची प्रतिबिंबे उत्पन्न होणारच. मग जीवाची जीवदशा नाहीशी होऊन त्याला मोक्ष प्राप्ती होणे अशक्य आहे. वसिष्ठ म्हणाले, असंख्य जीवांपैकी ज्याची संविद म्हणजे ज्याची ब्रह्माकार वृत्ती प्रबळ असते त्याला हे जग विषयरूपाने न दिसता ब्रह्मरूप दिसू लागते. जग ब्रह्मरूप आहे असा अनुभव येणे म्हणजेच मोक्षस्थिती असल्याने त्या जीवाला ही स्थिती प्राप्त होण्यात कसलीच अडचण येत नाही.
जशी भावना करावी तसे दिसू लागणे हा ब्रह्माचा स्वभाव जगताप्रमाणे ब्रह्माला देखील लागू होतो. विषयांच्या दृढ अभ्यासाने ब्रह्म जसे विषयरूपाने भासू लागते त्याप्रमाणे ब्रह्माच्या दृढ अभ्यासाने विषय देखील ब्रह्मरूपाने अनुभवाला येतात. सामान्यतः सगळे जीव विषयोन्मुख असतात. विषयांच्या दृढ परिचयामुळे जीवांचे विषय संस्कार बलवत्तर झालेले असतात. त्यामुळे त्यांच्या दृष्टीला ब्रह्म विषयरूप दिसते आणि विषय सर्वांना सारखेच दिसल्याने त्यांचे परस्पर व्यवहार शक्य होतात आणि त्या व्यवहारांनाच ईश्वरी नियती असे म्हणतात. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.